आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचाराची सांगता संपन्न. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे शहाऐंशी खानापूर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून आमदारकीसाठी उभे असणारे संग्राम नाना माने यांनी आपल्या परीने जोरदार प्रचार केला असून त्यांना त्यांच्या केलेल्या जनसंपर्क प्रचार दौऱ्यामध्ये पूर्ण विश्वास असून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित घटकाच्या वतीने चांगले मत घेऊन आमदारकीच्या निवडणुकीत यशस्वी होतील असा त्यांना ठाम विश्वास आहे. काय म्हणाले संग्राम नाना माने यावेळी, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून.
आज खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीनं आपलं आव्हान उभा केलंय. मागच्या सात ते आठ दिवसापूर्वी मी एक चार प्रश्न विचारले होते प्रस्थापित लोकांना. त्यातले शिवसेनेच्या उमेदवाराला असतील, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला असतील, अपक्ष उमेदवार राजेंद्र असतील, मी यांना चार प्रश्न विचारले होते की ओबीसीचं राजकीय आरक्षण गेले त्याच्यावर तुमची भूमिका काय, एस सी एस टीचं वर्गीकरण झालंय त्यावर तुमची भूमिका स्पष्ट करावी, धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही, साठ हजार शाळांचं खाजगीकरण झालंय त्या संदर्भात भूमिका काय, तसेच आज मुस्लिम समाज गेले दहा वर्ष झालं दहशतीखाली आहे त्याबाबत तुमची भूमिका स्पष्ट करावी असे मी आवाहन केलं होतं. पण ह्या सात ते आठ दिवसामध्ये एकाही राजकीय नेत्यानं जो आता उमेदवार उभा आहेत त्यातल्या एकाही व्यक्तीनं त्याच्यावर भाष्य केलं नाही. याचा अर्थ एकच निघतो की ह्या प्रस्थापित लोकांना आपली फक्त मतं पाहिजेत, आपल्या विषयावर बोला यांना वेळ नाही. मी समाजाला सांगू इच्छितो, तो गरीब कुटुंबातला मराठा समाजातला असू द्या, ओबीसी असू द्या, एस सी एस टी असू द्या, मुस्लिम समाजातला असू द्या, की तुम्हाला हे वीस तारखेनंतर कवडीची सुद्धा किंमत देणार नाहीत. तुम्ही वेळीच सावध राहावं. तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून यांना उत्तर देण्यासाठी एक माध्यम आहे. येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही यांना यांची जागा दाखवून द्यावी व या वंचित बहुजन आघाडीला या खानापूर आटपाडीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून द्यावं व या बहुजनाचा शोषित वंचित समाजाला एक नेतृत्व द्यावं ही तुम्हाला सर्वांना मी विनंती करतो. तसेच प्रस्थापित लोकांना मी आज हे आवाहन करतो, तुम्ही आमच्या प्रश्नांचं काय करणार आहात तेही एकदा स्पष्ट करावं अशी मी त्यांना माझ्या या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
तालुका अध्यक्ष या नात्यानं मी माझा पाठिंबा आपल्या विधानसभेचे उमेदवार आदरणीय संग्राम नाना माने यांना जाहीर केलेला आहे. आपल्या संस्थेच्या नियमाप्रमाणे जो आपल्याला भारतीय बौद्ध महासभेचा राज्य शाखेचा नियम आलेला आहे, पाठवलेला आहे, त्यानुसार मी त्यांना पाठिंबा पत्र देऊन जाहीर केलेला आहे. परंतु मी माझ्या तालुक्यातील खानापूर असेल, आटपाडी असेल, विसापूर सर्कल असेल, या सर्व आपल्या विधानसभा मतदारसंघातील सर्व बौद्ध बांधवांना त्याचबरोबर जागृत उमेदवारांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेनं जर आपण जागरूक झालेला असाल तर निश्चितपणे आज आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांसारखं खंबीर नेतृत्व सापडलेलं आहे आणि त्या नेतृत्वाचा मान राखण्यासाठी आणि त्यांची शान राखण्यासाठी आणि वंचित बहुजन आघाडीची भविष्य काळामध्ये ताकद वाढवायची असेल तर निश्चितपणे आपल्याला आपले संग्राम नाना माने यांना विजय केल्याशिवाय पर्याय नाही. ते आपल्या सर्वांना मी विनंती करतो की त्यांना बहुसंख्य मताने विजय करावं अशी मी आमच्या सर्व बौद्ध बांधवांना आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय.
जे आपल्या देशावरती जे वंचित बहुजन आघाडी ही जे निर्णय घेते ते योग्य पद्धती घेते. बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितले की ओबीसीचं आरक्षण गेलेलं आहे, ते आरक्षण आपल्याला मिळवायचं आहे. तो मिळवण्यासाठी फक्त बाळासाहेबच मिळवून देतात, हे प्रस्थापित काही कामाचे नाहीत. तरी जनतेनं शहाणं होऊन आणि ब- बहुमतानं या वंचित आघाडीला निवडून द्यावं. हे गॅस सिलेंडर चिन्ह आहे, त्या चिन्हावरती आपलं बोट दाबून त्यांना निवडून द्यावं. आणि एस सी एस टीचं वर्गीकरण केलेलं आहे, ही बी ह्या समाज एस सी कास्टच्या लोकांनी अति अ, सुधारितपणानं आपलं व- ही मत आहे ती मत व्यवस्थित पद्धतीने करावं वंचित बहुजन आघाडीला, ही आमची कळकळीची विनंती आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.